पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला मुचा दीपक सांगा, कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला मुचा दीपक सांगा, कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला मुचा दीपक सांगा.
कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, विझविला आमचा दीपक सांगा. कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, विझविला आमचा दीपक सांगा.
बुवा तुमच्या आठवणीने, बुवा तुमच्या आठवणीने,
बुवा तुमच्या आठवणीने, बुवा तुमच्या आठवणीने,
बुवा तुमच्या, बुवा तुमच्या आठवणीने, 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 आठवणीने दाटल्या नेत्रात गंगा. बुवा तुमच्या आठवणीने, बुवा तुमच्या आठवणीने,
बुवा तुमच्या आठवणीने, बुवा तुमच्या आठवणीने,
बुवा तुमच्या आठवणीने नयनी दाटल्या गंगा, विझविला मुचा दीपक सांगा, कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा
पांडुरंगा, विझविला आमचा दीपक सांगा.
सांगा.
कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, विझविला आमचा दीपक सांगा.
हे शब्द म्हणजे माझे गुरुजी हरियाण बुवांचे आहेत. त्यांना काही कार्यक्रमास्तव येता आलं नाही, तर मी काल त्यांना फोन केलेला, म्हटलं दीपक चव्हाण बुवांचे एकदम जवळचे मित्र म्हणजे तुम्ही. तर म्हटलं थोडंसं काही जवळजवळ 15 ते 20 मिनिटात हे काव्य त्यांनी मला लिहून पाठवलं आणि म्हणाले, बघ माझ्यातर्फे त्यांना श्रद्धांजली व्हा, ते काम मी या ठिकाणी करतोय. मार्ग भक्तीचा जगा दाविला, मार्ग भक्तीचा जगा दाविला,
मार्ग भक्तीचा जगा लाविला, मार्ग भक्तीचा जगा लाविला.
तुझ्या सदा तो भजनी रंगला, तुझ्या सदा तो भजनी रंगला,
तुझ्या सदा तो भजनी रंगला, तुझ्या सदा तो भजनी रंगला.
संसारी परमार्थ साधिला, साधिला, साधिला. बुवांकडे केव्हाही घरी गेलं, मी 2-3 वेळा गेलो, जास्त वेळा नाही, पण जेव्हा घरी गेलो ते बुवा घरात रविवारचे असले की ते दिवसभर रिहर्सलच करत आहेत ना किरण. पहिली वारी बुवांबरोबर मी विरारला गेली, तेव्हा किरण वाजवत नव्हता, लहान होता एवढासा. त्यावेळीपासून म्हणजे खरोखरच एक शिकण्यासारखं व्यक्तिमत्व आणि भरपूर काही शिकता आलं त्यांच्याकडून. एखाद्याचा मान ठेवून कसं भजन करायचं, एखाद्या आपल्यापेक्षा लहान जो असेल आपल्याबरोबर डबल बारीला तर त्याला सुद्धा मान देऊन कशा प्रकारे भजन करायचं ते खरोखर त्यांनी आम्हाला शिकवलं. आमच्या गुरुवर्यच आहेत ते, गुरुवर्य तरी पण डबल बारी आम्ही करत होतो, पण कधी आम्ही वावगे नाही बुवा. काही तोंडातून असा शब्द आला, बुवांसाठी कधीच आला नाही, पण असं काय बाहेर बोलताना आला तर ते येऊन खांद्यावर हात टाकायचे, सांगायचे बाळा कुठेतरी बाहेर जातोयस, सोग्याच्या खाली ये, असे ते सांगत, म्हणजे जाग्यार ये. म्हणजे तसं खूप मार्गदर्शन बुवांचं आम्हाला मिळालंय. आणि आज बुवा या जगात नाही असं खरोखरच म्हणता येणार नाही, कारण त्यांचं नाव तुम्ही सगळे शिष्यगण चालवताय, बरोबर की नाही? आणि असंच निरंतर त्यांचं नाव चालू द्या. तो गजर त्यांचा बुवांचा मी एक कडवं छोटंसं म्हणून दाखवणार आहे. बुवा तुम्ही मला म्हणायला हवा होता, विसरलात वाटतं. काय वेळ या कडव्या म्हणा किती वेळ लागतात.
असं पण खरोखरच एक दांडगं व्यक्तिमत्व आमच्यासाठी, एक या भजन क्षेत्रातला लखलखणारा तारा आपल्यातून निघून गेलाय. पण ते जे बोललेले आणि त्यांनी जी शिकवण दिली ती सदैव सगळ्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि त्याचं तुम्ही परिपालन करा. मी पण त्याप्रमाणे करतोय, मला जमतंय तसं, आणि तुम्ही पण करा अशी तुम्हाला सदिच्छा देतोय. संसारी परमार्थ साधिला, नाम तुझे ना कधी विसरला.
नाम तुझे ना कधी विसरला, नाम तुझे ना कधी विसरला.
का पतंगाचा, का पतंगाचा, का पतंगाचा, का पतंगाचा सोडला तू धागा, का पतंगाचा सोडला तू धागा, का विला मुचा दीपक सांगा कसा.
कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला आमचा दीपक धागा. कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला आमचा दीपक धागा.
मोह कशाचा कधी न त्याला, मोह कशाचा कधी न त्याला,
मोह कशाचा कधी न त्याला, मोह कशाचा कधी न त्याला,
मोह कशाचा कधी न त्याला, मोह कशाचा कधी न त्याला.
मोह कशाचा कधी न त्याला, मोह कशाचा कधी न त्याला.
संकट काळी सदा धावला, संकट काळी सदा धावला.
संकटकाळी सदा धावला, संकटकाळी सदा धावला.
करारी बाणा कधी न झुकला, करारी बाणा कधी न झुकला, स्वाभिमानाने तो जगला.
स्वाभिमानाने तो जगला, स्वाभिमानाने तो जगला.
त्यांच्या शेवटच्या यात्रेला एवढी गर्दी होती, म्हणजे कुठे पुण्यवान आत्म्याला तसं त्या गर्दीचा लाभ होतो नाही का, आणि तेवढं पुण्य करावं लागतं, त्याप्रमाणे त्यांनी केलं. आणि खरोखरच आज जर ते बघत असतील, त्यांचे शिष्य मंडळी पण चांगला कार्यक्रम आयोजित करतायत आणि चांगला काहीतरी उपदेश आणि त्याच्यातून चांगलं काहीतरी घेण्यासारखं असेल ते बघतायत 100%. आणि आज मी तुम्हाला 100% ग्वाही देतो की चव्हाण बुवा इथे तुमच्या आमच्यात कुठेतरी 100% एखाद्या खुर्चीवर बसून हे नक्की ऐकत असणार. एकदा बुवांसाठी माझ्या एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. करारी बाणा कधी न झुकला, करारी बाणा कधी न झुकला, स्वाभिमानाने तो जगला,
स्वाभिमानाने तो जगला, स्वाभिमानाने तो जगला.
लाखो वाहिल्या रे नयनीच्या गंगा, लाखो वाहिल्या रे नयनीच्या गंगा, का विझविला मुचा दीपक सांगा.
कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला आमचा दीपक सांगा. कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला आमचा दीपक सांगा.
बुलंद होता वाज पहाडी, बुलंद होता वाज पहाडी,
बुलंद होता वाज पहाडी, बुलंद होता वाज पहाडी.
शिष्य घडविले लावून गोडी, शिष्य घडविले लावून गोडी.
शिष्य घडविले लावून गोडी, शिष्य घडविले लावून गोडी.
अभंग गवळण भारुड त्यांची, रसिक जनाना करती वेडी.
रसिक जनाना करते वेडी, रसिक जनाना करते वेडी.
अभंग गवळण भारुड त्यांची, रसिक जनाना करती वेडी.
रसिक जनाना करते वेडी, रसिक जनाना करते वेडी.
सांगण्यासारखं खूप आहे बुवांबद्दल, पण वेळेचा अभाव आहे. या ठिकाणी 10 वाजेपर्यंत हॉल होता, आता जवळजवळ 10:30 वाजलेत नाही का. पण बुवा तुम्ही आमच्या कायम या हृदयात राहणार. आणि काय सांगू, शब्दच आठवत नाही हो बोलायला, काय बोलणार. रसिक जनाना करती वेडी,
रसिक जनाना करते वेडी, रसिक जनाना करते वेडी.
भजनी विठाई किटाई, विठाई किटाई, विठाई किटाई, विठाई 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 विठाई. माझ्या काळजाची, माझ्या काळजाची तार आज छेडली, माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज. भजनी विटाई किटाई, भजनी विटाई किटाई, भजनी विटाई किटाई, भजनी विटाई किटाई, ये तिरंगा का विझविला मुचा दीपक सांगा.
कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला होता दीपक दासा. कसा निष्ठुर तू झाला पांडुरंगा, का विझविला होता दीपक दासा.
चव्हाण घराण्याचा दीपक, चव्हाण घराण्याचा दीपक,
चव्हाण घराण्याचा दीपक, चव्हाण घराण्याचा दीपक,
दाही दिशा उजळोनी व्यापक, दाही दिशा उजळोनी व्यापक.
दाही दिशा उजळोनी व्यापक, दाही दिशा उजळोनी व्यापक.
खरोखरच त्यांच्या भजनाने खरोखर समाधान मिळायचं आणि खरोखरच नावाप्रमाणे प्रज्वलित आणि हर हुन्नरी माणूस. आता त्या दीपकातून निघालेले एक किरण या ठिकाणी आहे. बाबा, असा तुझा वारसा, वडिलांचा वारसा तू सदैव चालू ठेव आणि तुझ्या मुलांना सुद्धा तो वारसा दे, कारण हे चालू राहायला पाहिजे. आणि चव्हाण बुवा पुढचे 100 वर्ष नाही तर पुढची हजारो वर्ष आपल्या हृदयामध्ये जगले पाहिजेत, हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. एवढंच, 100 वर्ष नको, 1000 वर्ष जगले पाहिजेत या हृदयामध्ये आपल्या, आणि ते राहणार, कारण त्यांनी तेवढी कामगिरी करून गेले नाही का. म्हणून सांगतो बघा, दाही दिशा उजळोनी व्यापक, उजळोनी व्यापक,
दाही दिशा उजळोनी व्यापक, दाही दिशा उजळोनी व्यापक.
श्रद्धांजली शहीदाती ऐकता, श्रद्धांजली शहीदाती ऐकता, श्रद्धांजली शहीदाती ऐकता, जनसागर हो झाला भाऊक.
हो झाला भाऊक, जनसागर हो झाला भाऊक.
श्रद्धांजली गीत त्यांचं शहीदांवर जे होतं, 26/11 जो हल्ला झाला, बंद शाप थांब, जो हल्ला झाला त्याच्यावर त्यांचं एक गीत होतं. आणि मगाशी चिलेबुवांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही प्रत्येक शिष्याने प्रत्येक भजनामध्ये तो गजर गायला पाहिजे. आणि एवढा जबरदस्त गजर होता ना, तसा कुठे झालाच नाही बघा. आणि खरोखर अख्खं महाराष्ट्र तो गजर ऐकताय. एक छोटंसं त्याचं ध्रुवपद गाण्याचा प्रयत्न करतो, मला काय जमणार नाही ते, पण गाण्याचा प्रयत्न करतो.